लाईव्ह दिसते कोणीतरी पाहत आहे.
काशी दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. रामकृष्ण हरी माऊली. जेवण झालं का? हो दादा, माझं जेवण झालंय. तुमचे झाले का जेवण? श्री स्वामी समर्थ.
रामकृष्ण हरी माऊली. लाईक करा सर्वांनी. या जेवायला बसलो आहे. हो का? खूप उशीर जेवायला. माझं जेवण बघा नऊ वाजताच झाले. समोर दिसतंय हे जांभळीचं झाड आहे बरं का, आणि त्याला आत्ता जांभळं पण आली आहेत. सावकाश जेवण करा दादा. हो, आत्ता आलो घरी दुकान बंद करून. हो का दादा? आमचं काय, आम्ही शेतामध्येच राहतो म्हटल्यावर काय, सर्व शेतामध्येच आहे. कांदे काढणी चालू आहे बघा आमची. मजूर आहे दहा पंधरा वीस कामाला आपल्याकडं. हो, जांभूळचं झाड आहे आणि त्याला बघा आता जांभळं पण आलेत खूप. चांदनी ताई नमस्कार, मोस्ट welcome, स्वागत है आपका मेरे लाइव पे. राधा कृष्ण राधा कृष्ण, खूब खूब धन्यवाद. कैसे हो? हम अच्छा है ताई, आप कैसे हैं? खाना पीना हो गया आपका? बहुत बहुत धन्यवाद मेरे लाइव में आपका. मैं लाइव लेता नहीं है, सिर्फ ऐसा ही चालू करा किया है. श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव, रामकृष्ण हरि, सबका स्वागत है मेरे लाइव पे. कैसे हो आप ताई? आपका खाना पीना हो गया? मैं सिर्फ लॉन्ग वीडियो डालता हूँ, लाइव नहीं करता है. मेरे लॉन्ग वीडियो देखिए, मैं भी आपके लॉन्ग वीडियो देखूंगा. काशी दादा रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी माऊली, खूप खूप धन्यवाद. सर्वांना सर्वांचं स्वागत आहे. मैंने देखा तो आ गई. धन्यवाद ताई, बहुत बहुत धन्यवाद. मोस्ट welcome, स्वागत है आपका. स्वागत है सबका मेरे लाइव पे. कैसे हो आप? लाइक करो, कमेंट करो. आपके लॉन्ग वीडियो पर हमारा कमेंट नहीं जाता है. क्यों कमेंट नहीं जाता है ताई?
दूसरे आदमी के नीचे कमेंट करने का, जाएगा कमेंट, कोई प्रॉब्लम होगा. दादा जेवण करून येतो. ओके दादा, ठीक आहे दादा, जेवण करा सावकाश सावकाश जेवण करा, काळजी घ्या. Good night. आत्ताच आला तुम्ही ड्युटीवरून, काळजी घ्या, जेवण करा. चांदनी दीदी, कोई प्रॉब्लम होगा, नेटवर्क का कोई इशू होगा, इसीलिए नहीं कमेंट होता है. तो किसी के कमेंट के नीचे लॉन्ग वीडियो पे कमेंट करो, मैं भी आपके लॉन्ग वीडियो देखूंगा. सीताराम सीताराम. हॅलो दादा. संगीता ताई नमस्कार. रामकृष्ण हरिमाऊली. खूप खूप धन्यवाद ताई साहेब, मनापासून तुमचा मी आभारी आहे. आपलं स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये. कशात आपण, झालं का जेवण ताई साहेब? पाच नंबर लाईक केलेला आहे म्हणतायत, खूप खूप धन्यवाद. असाच बसलो होतो व्हिडिओ पाहत आणि लक्षात आलं, म्हटलं चला बघूया लाईव्ह चालू करून, म्हणून चालू केला. असं काही ठरवून चालू केलेलं नाही आहे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. हो, जेवण झालंय ताई माझं, तुमचं झालं का जेवण? खूप खूप धन्यवाद तुमचा मौल्यवान वेळ काढून माझ्या लाईव्हमध्ये आल्याबद्दल तुमचं स्वागत आहे. तुमचे जेवण झाले का? हे दिसतंय समोर जांभळीचं झाड आहे ताई, जांभळीचं. याला खूप जांभळं आलेत बघा आता, उन्हाळ्यामध्येच त्याला जांभळं येतात. तुमच्या दोनों पण व्हिडिओ पाहिले मी. धन्यवाद धन्यवाद ताई, खूप खूप धन्यवाद. मी पण रिटर्न पाहिले, एकाच्या ह्या चॅनलवरून पाहिलेत, त्या दुसऱ्या चॅनलवरून नाही पाहिला, त्याचा मी उद्या पाहिल. माझं असं असतं, मला कोणाची कमेंट आली का लगेच मी रिटर्न लगेच करत असतो. चांदनी ताई खूप खूप धन्यवाद सपोर्टिंग इमोज पाठवल्याबद्दल, मनापासून तुमचा आभारी आहे. सीताराम सीताराम. चांदनी जी नमस्ते बोल रही है हमारी सीमा, आपला संगीता ताई. संगीता ताई आपको नमस्ते बोल रही है चांदनी दीदी. जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम. बहुत बहुत धन्यवाद. नमस्कार नमस्कार बोल रही है हमारी चांदनी दीदी, नमस्कार. राधा कृष्ण राधा कृष्ण. संगीताताई सपोर्टिंग इमोज पाठवत आहे, खूप खूप धन्यवाद. संगीताताई तुम्ही लॉंग व्हिडिओ का बरं टाकत नाही, म्हणजे खूप दिवसातनं टाकतात, दोन दिवसातून एक तरी लॉंग व्हिडिओ टाकत चला, त्याने काय होतं वॉच टाईम वाढायला खूप मदत होते. शॉर्टपेक्षा लॉंग व्हिडिओ टाकत चला. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. सपोर्टिंग कमेंट केलेली आहे, खूप खूप धन्यवाद.
लई नाही तरी पाच सहा मिनिटाचा एक लॉंग व्हिडिओ दोन दिवसातून एकदा तरी टाकत चला. हो ना दादा, प्रयत्न करत आहे. हो ताई, शॉर्ट नाही टाकला तरी चालतो ताई. शॉर्टने फक्त आपल्याला सब मिळतात, त्याचा वॉच टाईम मोनोसाठी पकडत नाही. त्याच्यामुळे दोन दिवसातून एक तरी लॉंग व्हिडिओ जरूर टाकण्याचा प्रयत्न करा. टाकायचा आहे हो का? आणि चांदणीताईंनी सीताराम सीताराम, राधाकृष्ण राधाकृष्ण सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद चांदणी दिदी. दादा, तुमचे डॉलर जमा झाले का? ताई, आताशी पन्नास झालेत बघा, अजून पन्नास बाकी आहे. खूप त्याला व्हिडिओ व्हायरल व्हावा लागतात ताई, तसे होत नाही बघा ते. तरी पण बऱ्यापैकी व्हिडिओ जातात माझे. एक डॉलर तयार व्हायला ताई एका व्हिडिओला तीन हजार व्ह्यूज यावं लागतात, तेव्हा एक डॉलर तयार होतो ताई. मग आपले दोन तीन दिवसातून तीन हजार व्ह्यूज येतात, त्याच्यामुळे त्याला वेळ लागतो, वेळ लागत आहे. मग व्ह्यू चांगले असतात दादा तुमच्या व्हिडिओला. हो ताई, व्ह्यूज असतात चांगले, पण तरी पण एक डॉलर तयार व्हायला तीन हजार व्ह्यूज लागतात एका लॉंग व्हिडिओला, तेव्हा मग एक डॉलर तयार होतो. आणि शॉर्टला तर खूप लागतात. शॉर्टला फक्त पाचशेच्या पुढं जर लॉ शॉर्ट व्हिडिओ जर गेला तर फक्त एक पॉईंट भेटतो आपल्याला. त्याच्यामुळे डॉलर खूप दमाने जमा होतात. तीन हजार व्हिडिओला व्ह्यूज लागतात लॉंग व्हिडिओला, तेव्हा एक डॉलर तयार होतो. बापरे, इतके व्ह्यूज लागतात. हो ताई, एवढे व्ह्यूज लागतात त्याला. शॉर्टचं फक्त पॉईंटमध्येच पकडतात. आपल्या व्हिडिओला जर लॉंग आपला शॉर्ट व्हिडिओला जर पाचशे व्ह्यूज आले तर त्याचा फक्त एक पॉईंट मिळ मिळतो आपल्याला. आणि लॉंग व्हिडिओला जर तीन हजार व्ह्यूज जर आले तर एक डॉलर मिळतो, असं असतं त्याचं. त्याच्यामुळे खूप वेळ लागतो त्याला. अजून कमसे कम पन्नास डॉलर तयार व्हायला अजून दोन महिने तरी लागतीलच. Okay bye bye, okay bye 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 bye, good night good night. खूप खूप धन्यवाद ताई, तुम्ही तुमचा मौल्यवान वेळ काढून माझ्या लाईव्हमध्ये आल्याबद्दल खरंच तुमचा मी मनापासून आभारी आहे. ठीक आहे, काळजी घ्या, गुड नाईट.
गजानन दादा नमस्कार. झाले का जेवण तुमचे? नमस्कार दादा. स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. जेवण झाले का तुमचं गजानन दादा? खूप खूप धन्यवाद वेळात वेळ काढून आल्याबद्दल. मी असाच चालू केला होता बरं का, एक पाच दहा मिनटं गजानन दादा. हो दादा, जेवण झालं तुमचं? हो दादा, माझं पण जेवण झालंय. आता झोपायचंच होतं, पण म्हटलं बघू पाच मिनटं चालू करून कसं काय होतंय. पाच नंबर लाईक केले, धन्यवाद. ठीक आहे दादा, मी पण आता बंद करत आहे. काळजी घ्या. गुड नाईट तुम्हाला. ओके दादा, बाय बाय, घ्या काळजी. गुड नाईट. बंद करतोय आता मी. झोप येत आहे खूप. असाच जरा पाच मिनटं चालू केला होता. Good night, good night, bye bye सर्वांना. बंद करतो आता मी. हम्म.